नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
प्रकाश आंबेडकर आमच्यासोबत आल्यास मंत्रिपद सोडतो, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे सांगलीत प्रतिपादन. वंचित आघाडी बरखास्त करा, पक्षाचे अध्यक्षपदही त्यांना देऊ, असंही आठवले यांचं वक्तव्य. प्रभू श्रीराम यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. आणि मराठा समाजाला तामिळनाडूच्या धर्तीवर आरक्षणाची गरज, मात्र ओबीसी आरक्षणाला धक्का नको, रामदास आठवले यांचे प्रतिपादन.